5 HPला 3 KVR वापरायचा, 7.5 HPला 5 KVRचा कॅपॅसिटर वापरायचा. हा KVR capacitor काय करतो? शेतकरी मित्रांनो नमस्कार. बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की व्होल्टेज ड्रॉप होतोय, म्हणजे ज्याचं DP पासनं अंतर जास्त आहे किंवा ज्याची सर्व्हिस वायर लांब आहे, त्याचं असं म्हणणं आहे की मोटर सुरू व्हायच्या आधी जर 360 व्होल्टेज येत असेल तर मोटर सुरू झाल्यावर 280 व्होल्टेज येतं. तर याला सर्व्हिस वायर तर तुम्ही मोठी वापरू शकता, प्लस असा KVR capacitor वापरा. ह्याचं गणित साधारणतः सेम आहे. 5 HPला 3 KVR वापरायचा, 7.5 HPला 5 KVRचा कॅपॅसिटर वापरायचा. हा KVR capacitor काय करतो, याला 3 वायर असतात, तर हा एक छोटा पॉवर सप्लाय आहे, म्हणजे लोकली तुमच्या मोटरला करंट सप्लाय करतो थोड्याफार प्रमाणात, की ज्यामुळं काय होतं की येणाऱ्या करंटचं प्रमाण कमी झालं की जो काही ड्रॉप तुमचा होतोय तो कमी होतो आणि त्यामुळं व्होल्टेज तुमच्या इम्प्रूव्हमेंट होते. साधारणतः तुम्ही जर हा कॅपॅसिटर वापरला तर जो काही तुमचा ड्रॉप होतोय, म्हणजे सपोज 360 व्होल्टेज आहे आणि मोटर सुरू झाल्यानंतर 280 येतंय, तर हा KVRचा कॅपॅसिटर वापरल्यानंतर 20 व्होल्टेज हे साधारणतः वाढतं. 280च्या ऐवजी तुम्हाला 300 पर्यंत व्होल्टेज हे मिळू शकतं. तर प्रत्येक शेतकऱ्यानं ज्यांचं व्होल्टेज ड्रॉप होतंय त्यांना नक्की हा KVRचा कॅपॅसिटर वापरा, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. धन्यवाद.